तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे पाच डिसेंबर, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या जर वातावरण जे आपल्याला पाहायला मिळत आहे तर काही भागामध्ये सध्या आपलं जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे सकाळपासून. तर काही भागामध्ये आपलं जे आहे जे आहे राज्य काही भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपलं जे आहे आज चार डिसेंबरच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि उद्याच्याला आहे पाच डिसेंबर, तर आपण या ठिकाणी उद्याचा Havaman andaj या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर उद्याच्याला राज्यातील कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस पडणार आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला सध्याच्याला उद्याच्याला दरम्यान आहे आज आहे चार डिसेंबर आणि जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर आज रात्रीच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मनमाड, वैजापूर, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, बडोदा, जळगाव, शिक्री आणि जे आहे नंदुरबार, शिरपूर, तर या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि उद्या सकाळच्या दरम्यानसुद्धा आपलं जे आहे याच भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्याच्याला आहे पाच डिसेंबर आणि उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपासूनच राज्यामध्ये या ठिकाणी पावसाचे वातावरण पाहायला मिळणार आहे. तर उद्या सकाळी सकाळी जे आपला नाशिक, मनमाड, मालेगाव तसेच जे आहे चाळीसगाव, धुळे, बडोदा, जळगाव, सिक्री, नंदुरबार या भागामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळ सकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला आपलं जे आहे दुपारच्या दरम्यान दुपार पा दुपारच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील काही भागामध्ये आणि काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल. तर उद्याच्याला जे आहे मराठवाड्यामध्ये जे आहे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर तसेच जे आहे लोणार, पुशप, माजलगाव, परभणी, जितूर, लोणार, जालना, जामखेड, अहमदपूर, पेठ, केज, लातूर, उदगीर, तुळजापूर, पंढरपूर तसेच जे आहे बार्शी या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान आपलं जे आहे पुणे, मुंबई तसेच कोकण भागामधील सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे उद्या सा दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर विदर्भातील अकोला, अमरावती, पुशप या भागामध्ये, लोणार या भागामध्ये आपलं जे आहे थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपलं जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो विदर्भातील जिल्हा म्हणजे नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये थोडंफार हलका रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. नागपूर भागामध्ये काय पावसाचे वातावरण राहणार नाही. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो मुंबई, पुणे या भागामध्ये सुद्धा जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान जर पाहायचं म्हटलं तर उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपलं जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान नाशिक, मनमाड या भागामध्ये पाऊस प पडणारच आहे. परंतु उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपलं जे आहे मालेगाव, मनमाड, वैजापूर आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा पाहायला मिळणार आहे आणि आज रात्रीसुद्धा त्याच भागामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आपला राज्यामध्ये सात तारखेपर्यंत जे आहे पावसाचे वातावरण आहे, म्हणजे अजून दोन ते तीन दिवस राज्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर एक बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ जे आहे तयार झालेले आहे आणि हे चक्रीवादळ जे आहे याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपलं जे आहे या ठिकाणी पावसाचे वातावरण आप अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अजून सात सात तारखेपर्यंत राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता राहणार आहे आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, आठ तारखेपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा थंडीमध्ये वाढ होईल. सध्या आपल्याला जे आहे दोन ते तीन दिवस थंडीमध्ये सु थंडीसुद्धा जाणवणार नाही, कारण की राज्यामध्ये रात्रीच्या दरम्यानसुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे आणि सकाळी सकाळीसुद्धा ढगाळ वातावरण काही पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे शेत त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामधील थंडीचा जोर जे आहे या ठिकाणी कमी झालेला आहे आणि पुन आठ तारखेच्या नंतर जे आहे पुन्हा एकदा थंडीची थंडीमध्ये या ठिकाणी वाढ होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये सात तारखेपर्यंत राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर राज्यातील हवामान पुन्हा एकदा हवामान हवामान जे आहे पुन्हा एकदा कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. उद्याच्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे, तर उद्याच्याला जे आहे सकाळच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. आज रात्रीसुद्धा त्याच भागामध्ये पाऊस पडणार आहे आणि उद्याच्याला दुपारनंतर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थोडाफार भाग पडला दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान कुठेतरी आपल्याला जे आहे पावसाची शक्यता थोडीफार पाहायला मिळेल आणि फक्त ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे उद्याच्याला सुद्धा दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता Havaman andaj. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी जे आहे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या जे पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे, म्हणजे आज आहे चार डिसेंबर आणि आजसुद्धा जे आहे राज्यातील काही भागामध्ये म्हणजे पाऊस पडलेला, तुमच्या आजसुद्धा तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा. तर आज जे आहे तसेच आज सध्या तुम्हाला तुमच्या भागामध्ये पावसाचे वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो. आणि राज्यामध्ये सध्या आपल्याला जे आहे काही भागामध्ये म्हणजे कुठेतरी आपल्याला तुरळक ठिकाणी पावसाचे अंदाज या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जे आहे शेतकऱ्यांना उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी सतर्क म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना देत असतो. आणि आपले तर आज आणि उद्याच्या दरम्यान सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जी पाहायला मिळणार आहे ती म्हणजे फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे थोडंफार हलका ते रिमझिम म्हणजे थोडाफार मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता त्या भागामध्ये पाहायला मिळेल. आणि मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे फक्त ढगाळ वातावरण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे चक्रीवादळ तयार झालेले आहे त्याचा चक्रीवादळाचा परिणाम म्हणून या ठिकाणी आपल्याला जे आहे काही भागामध्ये या ठिकाणी पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि राज्यामध्ये सध्या जर पाहायचं म्हटलं तर राज्यामध्ये जे वातावरण आपल्याला जे राहत आहे ढगाळ वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि उद्यासुद्धा जे आपल्या शेतकरी मित्रांनो राज्यातील काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. तर शेतकरी मित्रांनो, आज चार डिसेंबर, तर आजच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि का का कसा पाऊ म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला की ज्या जोरदार पाऊस पडला ते सुद्धा खाली कमी करून नक्की सांगा. आणि सध्या जे आहे आता सध्या रात्रीचे सध्या आठ वाजलेले आहेत आणि सध्या जे आहे वातावरणामध्ये जर पाहायचं म्हटलं तर सध्या आपलं जे आहे वातावरणामध्ये काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत असेल तर काही काही भागामध्ये थोडंफार आज आज रात्रीच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, धुळे या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचे वातावरण या ठिकाणी पाहायला मिळेल. आज रात्रीपासून तसेच जे आहे आज पहाटेच्या दरम्यानसुद्धा आणि उद्या सकाळच्या दरम्यानसुद्धा उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्येच आपलं जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद. तर पुढ.